महाशिवरात्री व श्री उत्तरेश्वर यात्रा निमित्त करमाळा तालुक्यातील केम येथे Shri utareshwar devsthan ट्रस्ट, श्री उत्तरेश्वर रक्तदाते संघटना व कुर्डवाडी ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यांना कुर्डवाडी ब्लड बँक व Shri utareshwar devsthan ट्रस्टच्या वतीने प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या रक्तदान शिबिरात एकूण 66 रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला.
मी दिलीप संदीपान तळेकर, माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा दूध संघाचे डायरेक्टर, विद्यमान सोलापूर जनता सहकारी बँकेचा चेअरमन, केममधील रहिवासी. आज Shri utareshwar devsthan ट्रस्टच्या मार्फत सालाबादप्रमाणे सन 27 वर्षापासून, सुमारे 27 वर्षापासून आम्ही रक्तदानाचा शिबिर, रक्तदान करण्याचा संकल्प केला आणि आज त्याला जवळजवळ 27 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि प्रत्येक वर्षी आम्ही उत्तरेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्रीच्या यात्रेदिवशी रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम केममध्ये घेतो आणि त्याच्या जवळजवळ कमीत कमी 200 ते 250 लोक, 200 ते 250 जण स्व इच्छेने, स्वस्फूर्तीने रक्तदान करतात. त्याला जवळजवळ 27 वर्ष पूर्ण झाली. आज तागायत जवळजवळ केमच्या यात्रेत 6000 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. इथून पुढेसुद्धा असंच रक्तदानाचा मोठा प्रोग्राम आम्ही आयोजित करणार आहोत आणि स्वमूर्तीने करणार आहेत. तसेच सन कोरोना काळात संपूर्ण देशातील, संपूर्ण राज्यातील यात्रा बंद होत्या, परंतु आम्ही यात्रा काढली कोरोना काळात आणि रक्तदानसुद्धा केलं. यात्रा कोरोना काळात जवळजवळ आम्ही 4 शिबिर घेऊन प्रत्येकाच्या घरोघर जाऊन रक्तदान करून प्रत्येकाला साथ दिली. आणि इथून पुढंसुद्धा उत्तरेश्वर महाराजच्या कृपाआशीर्वादाने आम्ही सर्व केमकरी, उत्तरेश्वर महाराज ट्रस्ट, गावातील सगळे मित्रमंडळ, गावातल्या सगळ्या संस्था, गावातले सगळं नागरिक यांच्या वतीनं मी ग्वाही देतो की इथून पुढं हा कार्यक्रम मोठ्या मोठ्या प्रकरणाने इथून पुढं चालू राहील.
श्री उत्तरेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कुंकवाच्या केमनगरीमध्ये आज 27वं रक्तदान शिबिर संपन्न झालं. या रक्तदान शिबिराची मुहूर्तवेड 27 वर्षापूर्वी माननीय दिलीपदादा तळेकर यांच्या प्रेरणेने आम्ही चालू केले होते. आज 27 वर्षात साधारणपणे आम्ही 6 ते 7 हजार रक्त संकलन केलेलं आहे. इथून पुढं सुद्धा अशाच प्रकारचं रक्तदान शिबिर आम्ही करू. याच्यात मला आवर्जून असा उल्लेख करावा लागतो की 27 वर्षापूर्वी माझा मित्र अपंग दत्ता कुलकर्णी व मी, आम्ही दोघांनी मिळून दादांच्या मार्गदर्शनाखाली 27 वर्षापूर्वी जी चळवळ चालू केली होती, आज त्या चळवळीला व्यापक स्वरूप गावातील सर्व युवकांनी दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचा आभार मानतो. रक्तदान कार्यक्रमाला उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टचं अनमोल सहकार्य आम्हाला लाभतं. कोरोना काळातसुद्धा ज्या वेळेला सगळं जग बंद होतं त्यावेळेला आम्ही 4 रक्तदान शिबिर त्या काळात आम्ही घेतली होती. त्यालासुद्धा देवस्थान ट्रस्टने आणि दिलीपदादांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. गावातल्या सर्व रक्तदात्यांनी आम्हाला रक्तदान करण्यासाठी सहकार्य केलं. अशीच ही चळवळ आमच्यानंतरसुद्धा आमच्या गावातल्या युवकांनी पुढं चालू ठेवावी अशी मी अपेक्षा करतो आणि ती चालू ठेवणार असा आम्हाला विश्वास आहे. जय श्रीराम.
आज साधारण किती जणांनी रक्तदान केलं?
आज एक अपंग आमचं कार्यकर्ता दत्ता कुलकर्णी आणि 3 महिलांसह आज आम्ही 66 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं. आणखीन 5-6 रक्तदाते येणार होते, पण ती बाहेर असल्यामुळं कसं की वेळ होत जातो. आता उन्हाचा दिवस वाढलेले आहेत, पुढं रक्त खराब होऊ नये या दृष्टीने आम्ही थोडा आता कार्यक्रम स्टॉप केलेला आहे. आणि आत्ताच्या घडीला 66 रक्तदान आमचं झालेलं आहे. 3 महिला आणि माझा ज्येष्ठ सहकारी दत्ता कुलकर्णी अपंग यांच्यासह आज 66 आम्ही रक्तदान केलं.